पंढरीतील लोकप्रिय न्यूज चॅनल पंढरपूर लाईव्ह वर आपली जाहिरात देण्यासाठी संपर्क साधा. मोबाईल नंबर त्र्याऐंशी झिरो अठ्ठ्याऐंशी अडतीस एकशे अकरा.
साधारण एक वर्षापूर्वी गायत्रीचा विवाह कल्याणमध्येच राहणाऱ्या चंदन परमार यांच्यासोबत झाला होता. लग्नाच्या महिन्याभरामध्ये नंतरच चंदन हा किरकोळ कारणावरून गायत्रीशी वाद घालू लागला व नंतर मारहाणी करू लागला असा आरोप करण्यात आला आहे. गायत्रीने याबाबत बाजारपेठ पोलीस ठाण्यात तक्रार अर्ज दाखल केला होता. त्यानंतर खडकपाडा येथील महिला तक्रार निवारण कक्षात देखील अर्ज केला होता. दरम्यान फेब्रुवारी सोळा पासून गायत्री ही आपल्या माहेरी बिर्ला शाळेजवळ कल्याण येथे राहत होती. महिला निवारण कक्षात दोन वेळा चर्चा सुद्धा झाली. शेवटच्या मीटिंगवेळी गायत्रीने आपण चंदन परमार यांच्यासोबत नांदत नसल्याचे सांगितले. त्याचप्रमाणे गुन्हाही दाखल करणार असल्याचे ती म्हणाली. निवारण कक्षातील बैठकीनंतर सर्वजण खाली आले. त्यावेळी परमार कुटुंबाने गायत्री व तिच्या आई-वडिलांना शिवीगाळ करायला सुरुवात केली. गायत्रीने ही बाब पोलिसांना सांगितली, पण पोलिसांनी योग्य ते सहकार्य केले नाही. उलट अर्धा तास थांबा, त्यांना आधी जाऊ द्या, मग तुम्ही जा असा सल्ला दिला. त्यानुसार गायत्री व तिचे आई-वडील अर्ध्या तासाने बाहेर पडले. मात्र बारावेगाव रिक्षा स्टँड पटेल माटेजवळ परमार कुटुंबियांनी गायत्री व तिच्या कुटुंबियांना शिवीगाळ करत धक्काबुक्की केली. चंदनच्या भावाने गायत्रीला दगड मारल्यामुळे तिला दुखापत झाली. जर पोलिसांनी आधीच तक्रार घेतली असती तर हे सर्व घडले नसते, असं गायत्रीचं म्हणणं आहे.
वेळेस मला मारलं. त्याच्या अगोदर पण मला सासू सासरे त्या स सगळ्यांनी मिळून मला मारलं. तीन तास त्या लोकांनी मला मारलेलं. त्यावेळेस महिला मंडळमध्ये, महिला मंडळ फ्लि फिफ्थ फ्लोअरवर आहे आणि फर्स्ट फ्लोअरवर पोलीस स्टेशन आहे. त्याच्यासमोरच त्यांनी मारहाण केली होती मा मला आणि एवढं मारहाण केलं, माझ्या दीरनी माझं डोकं वगैरे फोडून टाकलेलं. आणि टॉपिक त्यांचा काय नाही, त्यांना फक्त माझ्या पप्पांपाशी डिमांड्स आहे का ते मला पाच लाख, तुझ्या वडिलांनी तर पाच लाख ठेवले तेव्हाच तुझ्या माहेरी जायचं तुला त्यांना भेटायला, त्या व्यतिरिक्त त्यांना भेटायला तुला जायचं नाही. ते सगळे ते डिमांड करत होते, त्यावे त्यामुळं त्यांनी मला मारलं आहे. म्हणजे त्यावेळेस ते लोक प्लॅनिंग करूनच आले होते. त्यावेळेस त्यांच्या आत्याने जाताबरोबरच मला शिवीगाळ करायची सुरू झाली. मग महिला मंडळवाल्यांनी त्यांना दम दिला. दम दिल्यावर त्यांना खाली पाठवून दिलं. खाली पाठवून दिल्यानंतर ती बाई का दोन तास बसून राहिले. दोन तास बसून राहिल्यानंतर आम्ही खाली गेल्यावर जातांबरोबरच त्यांनी आम्हाला ध म्हणजे धरून शिवीगाळ करायला लागले आणि अंगावर आले ते लोक. माझ्या आईच्या, माझ्या पप्पांच्या अंगावर आल्यावर मग स्वतः राजपूत मॅडमचे हेड आहे तिथले, ते येऊन त्यांना, महिला तक्रारवाले मॅडम येऊन त्यांना हाकललं, त्यांना दम दिला का तुम्ही जावा इथनं. आणि आम्हाला अर्धा तास बसवून ठेवला. अर्धा तास बसवून ठेवल्यानंतर आम्ही बाहेर निघालो तर ते बाहेर जाऊन टेक तिथंच आहे झाड, झाडपाशी थांबले, पोलीस स्टेशनच्या समोरच. तिथं त्यांनी मला एवढं मारहाण केली, आम्ही रिक्षात बसलेलो, आम्हाला रिक्षातनं उतरून माझ्या दिरांनी मारले.